आपण आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा.
पाठ पाचवा, शिवरायांचे शिक्षण, इयत्ता चौथी, परिसर अभ्यास भाग दोन, स्वाध्याय. एक. रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ. शहाजीराजे टिंबटिंब गाडे पंडित होते. पर्याय संस्कृतचे, कन्नडचे, तमिळचे. उत्तर संस्कृतचे. शहाजीराजे संस्कृतचे गाडे पंडित होते. आ. मावळात राहणाऱ्या लोकांना टिंबटिंब म्हणतात. शेतकरी, सैनिक, मावळे. उत्तर मावळे. मावळात राहणाऱ्या लोकांना मावळे म्हणतात. प्रश्न दोन. प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. शिवरायांना शिकवण्यासाठी शिक्षकांची नेमणूक कोणी व कोठे केली? उत्तर शिवरायांना शिकवण्यासाठी शिक्षकांची नेमणूक शहाजीराजांनी बंगळूर येथे केली. आ. शिवरायांना शिक्षकांनी कोणत्या विद्या शिकवण्यास प्रारंभ केला? उत्तर शिवरायांना शिक्षकांनी घोड्यावर बसणे, कुस्ती खेळणे, दांडपट्टा फिरवणे, तलवार चालवणे या विद्या शिकवण्यास प्रारंभ केला. ई. दादाजी कोंडदेवांनी शेतकऱ्यांना शेतसाऱ्याची सूट का दिली? उत्तर शेतकऱ्यांनी शेतात लागवड करावी म्हणून दादाजींनी शेतकऱ्यांना शेतसाऱ्यात सूट दिली.
प्रश्न तीन, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. अ. पुण्याचे रूप कसे पालटले? उत्तर, जिजाबाई शिवरायासह पुण्यात राहू लागल्या हे आजूबाजूच्या लोकांना समजताच त्यांना मोठा धीर आला. जिजाबाईंनी त्यांना दिलासा दिला. लोक पुण्याला येऊन राहू लागले. शेतावर जाऊ लागले. जिजाबाईंनी पडकी देवळे दुरुस्त करून घेतली. देवळात सकाळ संध्याकाळ पूजा होऊ लागली. गाव लोकांनी गजबजू लागले. त्यामुळे पुण्याचे रूप पालटले. आ. शिवरायांना कोणत्या विद्या अवगत झाल्या? उत्तर, उत्तम राज्यकारभार कसा करावा, शत्रूशी युद्ध कसे करावे, किल्ले कसे बांधावे, घोडे व हत्ती यांची परीक्षा कशी करावी, शत्रूच्या दुर्गम प्रदेशातून निसटून कसे जावे या विद्या शिवरायांना अवगत झाल्या. ई. जिजाबाईंनी कोणता निश्चय केला होता? उत्तर, जिजाबाईंनी असा निश्चय केला होता की शिवराय परक्यांची चाकरी करणार नाही. ते स्वतःच आपल्या लोकांचे राज्य म्हणजे स्वराज्य स्थापन करतील.